आणि हे मंदिर आपलं, आणि भारी भारी व्यवस्था आहे इकडनं बघा. समोर लांब लांब पण नजर आली तर गगनबावडा आहे वरती, आता बंद आहे. आणि हे आपलं कौलं मस्त धुवून निघाले ना,
हो, एकदम सगळं क्लीन वाटतं.
क्लीन वाटतंय, कौलं धुवून निघाले सगळे मस्तपैकी. आणि हे आमचं मंदिर Rameshwar मंदिर, मस्त वाटतं आणि भारी वाटतं एकदम. कौलारूच आहे.
ए बघ, इथे मशरूम आले इकडे.
हा मशरूम आलं काय? हे बघ, हे बघ, चतुर बघ, चतुर काय बडू काय. हम्म, बेडकाची छत्री पण बोलत आम्ही.
कुत्र्याची छत्री हो. हा काय हे बघ मला काय.
आणि हा एंट्रन्स, हा समोर पण आहे. हे आता मला वाटतं कलरिंग केलं वाटतं आत्ताच. हे काय एकदम फ्रेश कलर दिसतो बघा ना, असं वाटतं आता मध्यंतरी कलरिंग केलं वाटतं. मेदूवडा पण आपण घेतलेला आहे. एक मसाला डोसा ना तो, काय हो मसाला डोसा आहे?
हो हो.
मसाला डोसा, मेदूवडा. आईने पण मेदूवडा घेतलाय, ऋतुजाने सँडविच घेतलाय, बाबांनी काय घेतलंय?
ओनियन उत्तप्पा.
इथे ए वन डोसा म्हणून आहे, ए वन डोसा सेंटर म्हणून आहे पोलीस चौकीच्या समोर Vaibhavwadi त, तिथे खायला येऊ शकता आणि फ्रेश असतं एकदम. बाबांनी घेतलंय उत्तप्पा. बघू जरा मोठी साईज आहे ना एकदम.
ओनियन उत्तप्पा. हम्म.
ऋतुजाने काय घेतलंय? पनीर सँडविच घेतलंय.
पनीर सँडविच
ते यांच्याकडे नाही मिळते, बाजूला मिळतं पण ते देतात, आणून देतात, असं काय नाही.
बाजूला मिळतं.
लोकांची त्यांची आहे, म्हणजे चार असेल तर तिकडनं पण चाय येते कधी कधी त्यांच्याकडनं, म्हणून आम्ही असं मध्ये बसलोय बरोबर.
हो. <laughs> आम्ही मध्ये बसलोय.
हां सोमवार आहे तरी गर्दी आहे, बुधवारी अजून गर्दी असणार.
आज सोमवार आहे. हो. मार्केट म्हणजे बाजार नाहीये, बाजारचा एरिया आहे असं मला म्हणायचं आहे.
म्हणजे बाजारपेठ आहे,
हा बाजारपेठ आहे. हा.
बाजारपेठ आहे. आणि आता
आणि
आप्पांच्या घरचा
इथे
गर्दी आहे आता. उद्या बुधवारी इकडे गाड्या उभ्या असणार, पार्किंग अलाउड नाही.
गर्दी आहे, गाड्या आहेत.
हा बाळू शिरडवाडकर आपली गाडी घेऊन आला गाड.
अच्छा. हम्म.
इथे बरंच आता गर्दी आहे सगळी आता.
योगेशचं दुकान आहे.
योगेश दादा ना,
हम्म, योगेश स्टोर.
हे दत्त मंदिर आहे इकडे. Vaibhavwadi दत्त मंदिर फेमस आहे इथे.
अच्छा हे
इथे दत्त मंदिर आहे, पण मी लहानपणापासून हार्डली मला वाटतं मी एकदाच गेलो आहे.
हे ओके. अच्छा
इथून सांगोळवाडीला जातो.
अच्छा, हा रस्ता तो सांगुळवाडीला.
हा सांगोळवाडीला जातो हा, आणि समोर जातो फोंड्यात.
हम्म. आता आपण चाललोय Kankavli ला.
Kankavli ला चाललो आपण. Kankavli ला बाबा आले काय?
इथे
ही एक नर्सरी आहे. काय नाव आहे बोलले तू?
मनो मनोहर मनोहर.
मनोहर नर्सरी आहे ही, नांदगाव डेटा आणि इथे फोंडामध्ये रस्त्यामध्येच आहे. बरीच मोठी आहे नर्सरी. भारी वाटतं ना बघायला.
हो. ए हे बघ, ह्याला काहीतरी या फुलाला काय म्हणतात तुम्ही?
धोत्राचा फुल असेल ते, तुषार सिंचन.
नाही नाही, त्याला छान अ, सुगंध पण येतो. आपण मोठं वाले हे बघताय मोगरा.
हो माहिती आहे, ते बोलत होते काल गुलाबांचे. हे तो सनबर्ड बघ, सनबर्ड बघ समोर. तुझा मोबाईल कुठे आहे?
ठीक आहे.
हे बघ, तू ब्लॉग कर, मी जरा शूट करतो इकडनं. थांब थांब, हलू नको, हलू नको जागेवर.
हो हा, काय भारी लुक वाटतो हो, बघ वरती ढग असं मस्त नर्सरी.
हम्म.
वा.
हा बघ, हा सनबर्ड आहे.
अच्छा, हा सनबर्ड आहे.
वर गेला, वर गेला, हल्ला की जाणार लगेच तो.
मी मी तर एवढ्या मोठ्या नर्सरीमध्ये पहिल्यांदाच आले.
खूप मोठी नर्सरी आहे पुण्यापेक्षा मला वाटतं मोठी.
हा, मी मी हे पण पहिल्यांदा बघितलं.
पुण्याला
हे इथे असं हे पाणी, हा झाडांना पाणी हो.
पाण्या झाडांना इंडिव्हिज्युअली पाणी घालण्यापेक्षा हे तुषार सिंचनने पाणी घालणार तिकडनं ते.
हा, मी हे मी पण हे फर्स्ट टाइम बघितलं असं.
हम्म.
आंबे.
हे बघ, जास्वंदाचं फुल बघ एवढं मोठं. जास्वंदाचं फुल बघ, बघ एवढं मोठं आहे बघ.
हो होय होय.
पाय घसरतोय जरा सांभाळा.
ओ हो.
आणि पिंक कलरचं पण जास्वंदी ते बघ समोर ते बघ.
कुठे? हा, समोर आहे ना.
हे बघ, हे काय फणस आहे वाटतं.
बारा महिने आंबा येतो ना तो.
हे काय फणस आहे
कमलेश आणि काफे. कमलेश म्हणजे कसं असतो? हा, कमलेश म्हणजे कसं असतो? टिंक कमी. हा काय घरे?
कापा म्हणजे
घरे
कापेच घरे छोटे
अच्छा, याचे घरे मोठे घरे.
मोठे.
काय? कमलेश
का?
काय नाव?
मी पहिल्यांदा ऐकलं. तू ऐकलं होतं काय?
हा, मग फणसामध्ये व्हरायटी मी पहिल्यांदा ऐकली.
कमलेश मी नाही ऐकलेलं कधी.
म्हणजे कापाने बरं का माहिती होतं, कमलेश नाव नाही माहीत मला पण काय.
Mahadev.
ही कुठली पायरी का?
लहान आहे पण जरा झाडाची. किती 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 वर्ष आहेत?
पायरी
एक वर्षाचे आहेत? दोन वर्ष. दोन वर्षाचे आहेत. तीन चार वर्षाची नाही अशी मोठी अशी पायरीमध्ये कुठे तिकडे पाठी सगळे
बरीच मोठी नर्सरी आहे यांच्याकडे यार. ही एक नर्सरी झाली म्हणजे तेवढी झाडं आहेत. इथे परत काजू लावले सगळे वरती त्यांनी,
जगेल नाही व्यवस्थित.
तिथे पण वरती काजू लावलेत.
माझ्या पैसे पण जाणार.
एवढा खप होतो इथे म्हणजे झाडांचा. काय खूप मोठी आहे ना काजू पण केवढे लांबच्या लांब काजूच आहेत, म्हणजे लोक लावतात गावात.
कारण मी काय दुकानात गेलो होतो ना ते नर्सरीमध्ये, त्यांच्याकडे काय सामान काय नव्हतं. ते बोले.
हा सफेद चाफा आहे, आपल्याकडे पण गावाला आहे, बरंच आहे. हो गावाला बरेच असतात. अफलातून आहे नर्सरी यांची यार. आपण इकडे आलो फोंड्यातनं, आपला ह्याच्यात आलो, नांदगाव टिट्यावरून आलो. हा फोंड्याचा रस्ता आहे आणि इथे एक हॉटेल संकल्प संकल्प म्हणून फॅमिली रेस्टॉरंट आहे त्या हॉटेलचे संकल्प म्हणून. बघूया आता कसं आहे काय आहे ते खायला वगैरे. आणि आल्या आल्या झाडं भारी लावले त्याने. हे लहानपणी मी याला समुद्र फुल बोलायचो. ही एक बसायची जागा आहे तिथे, तिथे बसायला जागा चांगली आहे, तिथे बसू शकतो. तिथे समोर अशी बसायला जागा आहे, तिथे बसायला जागा आहे मागे, ओके. आणि इथे मागे बसायला जागा आहे. तिथे जण बसलेत, पापड खातात पापड. आणि पार्किंगला पण जागा चांगली आहे बाहेर गाड्या लावायला पार्किंगला. हा फोंडाचा रस्ता आणि हा नांदगाव टिट्याचा रस्ता. आपण मागवलं पनीर बंजारा ना,
हां हां
हो.
पनीर बंजारा. हे नान पनीर बंजारा आपला.
ते काय?
हा हे नान
हां हां.
हा.
नान घेतले. आणि तिकडे नॉनव्हेजमध्ये काय घेतलं आपण?
आपल्याकडे गावी आहे. आपण घेतले पनीर, सॉरी, चिकन टिक्का मसाला.
स्वतः काय आलंय फोंडा मार्केट, बाजारपेठ, फोंडा बाजारपेठ.
फोंडा. फोंडा मार्केट आलोय. येस.
आणि त्या रोडला थोडं ट्रॅफिक असणार आहे आता.
हा.
गगनबावडा बंद आहे ना,
सध्या हो, काम चालू आहे गगनबावड्याचं.
हा गगनबावड्याचं काम चाललं आहे, रुंदीकरण चाललं आहे, रुंदीकरण.
हो.
सगळे ट्रकवाले गाडीवाले सगळे सगळे इकडनं उतरणार आता.
हो, एस टी.
छोटा रस्ता आहे पण फोंड्यातला, बाजारपेठ छोटी आहे, म्हणजे रस्ता छोटा आहे, म्हणजे बाजारपेठ लांबच्या लांब मोठी आहे.
हा. हो.
म्हणजे ट्रॅफिक असणार आहे तिथे.
हो, थोडस असणारच.
सप्ताला आलेलो आपण.
आंबा मिळाला मस्त, रायवळ पडलेला मोठा आहे, बऱ्यापैकी मोठा आहे.
हा ते उघडलं ना पिन उघडलं.
एवढा.
एक रवान दे.
हा हे बघा.
तिथे एक झाड आहे, आंबा आहे, आंबे लागलेत. ऋतुजाच्या घरी आलो भिरंडेत
बसा ना, मग काय झालं नाही.
नाही लाईट गेली
आणि लाईट गेली आहे चांगलीच. बरेच आंबे लागले तिथे, बरेच आंबे लागलेत.
सकाळची गेली.
एक पिकला आहे, एक रायवळ आहेत ना हे. हे मागे तिथे रतांब्यात ना आम्ही रतांबे काढतो, रतांबे झाडात ना. पण आता आंबे आहेत, पण आता आंबे काढायची ताकद नाही राहिली, गरम खूप होतं ते गावात. हे काय रायवळ आंबा आहे हा?
हो रायवळ काय
हा ना.
ते नाही आता आज आजचा दिवस नाही पडला, काल खूप पडत होता.
तो पिकत आला आंबा.
हम्म.
हा, काल खूप पडत होता, आज नाही.
होय, हे आंब्यात आहे. हे कसली आहेत?
हे आपले आंबे तोडलेत ना, जुने झाडं होती ना ते ते- त्याचे ते काय असेच अंडे काहीतरी.
तोडलेच. हे काय आलंय? रानटी आहेत काहीतरी ते.
हम्म. हे जांभळाचं आहे हे बघ हे हे हां, आणि फणसाचं आहे, फणस.
कुठलं? मागचं जांभळाचं आहे. हां, इथे बनत लावलं का?
हम्म.
ह्याच्या आतमध्ये पण आहे ना झाडं पेरूची पण.
हां, आता मला आहे तिकडे ते.
इथे पण लावलेत.
हां, तिकडे जांभळाचं.
हां.
तिथे पण गेलं पाहिजे.
एवढ्या वेळा पडले ना.
हम्म.
काय माहिती.
गो काय जातं.
म्हणजे जायचं की बाहेर बाहेर जायचं?
खाली जाऊन येते.
हा थोडस फक्त लगेच येतो पटकन.
जाऊन जाऊन जा.
हो
मागे परत आपल्या आंब्याकडे जा.
होय, आंब्याकडून परत येणार इथे.
कुठला आंबा? हा बांध भारी केला याने.
हा ना, खूप जुना आहे हा, लहानपणापासून बघते मी.
हां, भारी बांधलाय. जुना बांधला आणि भारी बांधलाय. हम्म.
हा रस्ता आहे ना, आधी आपण जिथून गाडी आणली ना तो रस्ता नव्हता, हाच रस्ता होता, हीच पायवाट होती.
हां हां. अच्छा.
इकडनंच जायचं, हाच रस्ता देवळाकडे जातो आणि तिकडून परत यायचं, परत यायचं नाही म्हणजे तोच परतीचा रस्ता.
हात लावा आतमध्ये. हां.
ही आमची पर्सनल वाट.
अच्छा.
आणि हे हे ना हे ते वरती जी घर आहेत ना तिथे अं, बाळू काकाचं घर आणि हे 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 त्यांच्यासाठीचा रस्ता हा.
हां हां, त्यांच्याकडे होतं. अच्छा, असा इथून मागून.
हा तेव्हा ते आपलं घर तिकडे दिसतं
हां,
आणि ते समोर ते मना काकाचं घर दिसतंय.
सॉरी.
आंबे पडले होते.
हे बघ, आले बघ आंबे बघ, एवढेच बघ ते.
तो तर चांगला वाटतोय. उतरशील का? हा बा, आपण इकडे चांगला वाटतो.
हो, या बंगल्याची गोष्ट माहिती आहे तुम्हाला?
नाही,
या बंगल्याचं काय होतं?
नाही माहिती?
खराब आहेत.
कल्पवृक्ष कन्येसाठी लावून या बाबा गेला.
कुठलं?
हे बघ, हा तो टर्न जिथून गाडी जाते ते आतमध्ये.
अच्छा, इथे आहे काय?
हा.
मग आपण इथे गाडी लावून आपण असा जाऊ शकतो आतमध्ये, चालत चालत जाऊ शकतो आपण.
हा, आपण इथे गाडी लावून तिथं तिथपर्यंत चालत जाऊ शकतो.
हो, हे असं आहे इथे. सो तिकडचा ती Sahyadri ची रांग म्हणा भारी वाटते ना, तिथे वॉटरफॉल
पावसाळ्यात काय मस्त दिसत.
वॉटरफॉल
असतात तिथे.
हा.
तर आणि तिथे
खाली गेलं यार खूप पाणी, खूप खाली गेलं.
हम्म.
आता पाऊस आला की एवढं एवढं भरतं हाताने.
हो. फोटो कोणाचो?
करू नाही कर, बाय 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 कर.
चला, बाय बाय बाय.
ए, फोन करा.
होय होय होय.
हा,
भिरवंड्याचं Rameshwar
Rameshwar मंदिर. हो, सप्त्याला इथे फुल जोरात असतात, धमाल असते.
धमाल असते. आता त्याचं हे चालू आहे, जीर्णोद्धाराचं काम चालू हो.
जीर्णोद्धार आता होणार आता. हा, जीर्णोद्धार होणार आता. मस्त आहे पण.